मनसेचे फायरब्रँड नेते म्हणून ओळखले जाणारे Vasant More यांनी दिनांक 12 मार्च रोजी मनसेला सोडचिठ्ठी दिली, ज्यानंतर पत्रकार परिषद घेत मोरे यांनी आपल्या मनातील खदखद बोलून दाखवली. त्यात प्रामुख्यानं Pune शहरातील वरिष्ठ पदाधिकाऱ्यांकडून माझ्या विरोधात गलिच्छ राजकारण केलं गेलं, तसंच माझ्या निष्ठेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केल्याने वेदना झाल्याचं मोरेंनी सांगितलं. पण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत वरिष्ठांकडून होणाऱ्या अपमानाला कंटाळून पहिल्यांदाच कोणत्या नेत्याने पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला असं नाही, तर याआधी मनसेच्या तिकिटावर निवडून आलेल्या आमदारांनीही पक्षाला अखेरचा जय महाराष्ट्र केलाय. त्यामुळे अशाच मनसेतील नेत्यांबद्दल आणि त्यांनी मनसेला सोडचिठ्ठी का दिली याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत अविनाश सूर्यवंशी. सर्वात पहिलं नाव म्हणजे आमदार राम कदम. मुळात ज्यावेळी मनसेला विधानसभा निवडणुकीत चांगलं यश मिळालं होतं त्यावेळच्या विजयी आमदारांपैकी एक नाव म्हणजे राम कदम. 2009 मध्ये घाटकोपर पश्चिम मधून पूनम महाजन यांचा 26,000च्या फरकानं पराभव करून राम कदमांनी मनसेकडून आमदारकी मिळवली होती. पण नंतर मनसेला सोडचिठ्ठी देत राम कदम म्हणाले की मनसेच्या नेतृत्वाचा दृष्टिकोन संकुचित होता, तिथं दाबादाबीचं राजकारण सुरू होतं. राज ठाकरेंभोवती एक जोडगोळी आहे जे कोणाला पुढे येऊ देत नव्हती, त्यामुळे मला मनसे सोडावी लागली. पुढे त्यांनी भाजपच्या तिकिटावर आमदारकी मिळवली. त्यानंतर मनसेला सोडचिठ्ठी दिलेलं दुसरं नाव म्हणजे प्रवीण दरेकर. त्यांनी मनसेकडून तिकीट मिळाल्यावर दरेकरांनी 2009 मध्ये मागाठाणेमधून राष्ट्रवादीच्या प्रकाश सुर्वे यांचा पराभव केला होता. त्यानंतर 2014 मध्ये विधानसभा निवडणुकीत दरेकर पुन्हा मागाठाणे मतदारसंघातून मनसेच्या तिकिटावर लढले, मात्र पराभूत झाले. त्यानंतर पक्षनेतृत्वाकडून होणारं दुर्लक्ष लक्षात घेता दरेकरांनी 2015 मध्ये मनसेला सोडचिठ्ठी देत भाजपात प्रवेश केला. त्यानंतर भाजपने त्यांना 2016 मध्ये विधान परिषदेत पाठवलं. त्यानंतर मनसेला सोडचिठ्ठी दिलेलं तिसरं नाव म्हणजे रुपाली ठोंबरे. कणखर महिला नेतृत्व म्हणून रुपाली ठोंबरेंकडे मनसेत पाहिलं जात होतं, पण पक्षासाठी तुरुंगवास भोगूनही बदल घडत नसेल तर मला बदल करावा लागेल अशी खदखद ठोंबरे यांनी बोलून दाखवली आणि त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. त्यानंतर चौथं नाव म्हणजे हर्षवर्धन जाधव. 2009 मध्ये कन्नड मतदारसंघातून हर्षवर्धन जाधव निवडून आले. त्यांचा सामना झाला अपक्ष उभ्या राहिलेल्या उदयसिंग राजपूत यांच्याशी. त्यावेळी तगडी फाईट झाल्यावर जाधवांनी 4107 मतांनी निसटता विजय मिळवला होता. 2014च्या निवडणुकीत हर्षवर्धन जाधव पुन्हा एकदा याच मतदारसंघातून आमदार झाले, पण यावेळी त्यांचा पक्ष होता शिवसेना.
त्यावेळी माझ्या मतदारसंघातील विकास कामं झाली पाहिजेत असा माझा प्रयत्न असायचा. त्यासाठी शासन स्तरावर पाठपुरवठा करण्यासाठी पक्षाकडून कधीच मला साथ मिळाली नाही. सरकारवर जो दबाव आणला पाहिजे तो पक्षानं कधीच आणला नाही. पक्षानं एकत्रितरित्या कधी पाठराखण केली नाही, अशी टीका करत त्यांनी मनसेला जय महाराष्ट्र केला होता. त्यानंतर पाचवं नाव म्हणजे नितीन नांदगावकर. खळखट्याक स्टाईलनं टॅक्सी चालकांच्या मनमानीला विरोध करणारे नितीन नांदगावकर मनसेतील लोकप्रिय नेते झाले होते. पण ही लोकप्रियता काही मनसेच्या नेत्यांना खटकली आणि त्यांच्यामुळे जनता दरबार बंद करावा लागला. तसंच हा जनता दरबार कायमचा बंद करण्यास सांगण्यात आलं आणि मनसेच्या काही नेत्यांनी हवं असल्यास तू तुझा पक्ष काढ असंही सांगून टाकलं, असे आरोपही नांदगावकरांनी केले आणि मनसेला नांदगावकरांनी त्यानंतर रामराम ठोकला. दरम्यान 2019च्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर 100 उमेदवारांच्या यादीत मनसेकडून आपला समावेश न केल्याने नांदगावकरांनी मनसेला सोडचिठ्ठी दिली असंही एक कारण असल्याचं सांगितलं गेलं. त्यानंतर सहावं नाव म्हणजे परशुराम उपरकर. दिनांक 8 फेब्रुवारी 2024 रोजी मनसेच्या अधिकृत Twitter अकाउंटवर मनसे नेते शिरीष सावंत यांच्या स्वाक्षरीसह एक पत्र पोस्ट करण्यात आलं, ज्यात माजी आमदार परशुराम उपरकर यांची पक्षानं हाकलपट्टी केली होती, पण वास्तविक माझी पक्षातून हाकलपट्टी झालेली नसून एक प्रकारचा राजीनामा मी गेल्या 1.5 वर्षात पक्षाच्या कार्यक्रमांना न जाऊन दिला आहे, अशी प्रतिक्रिया परशुराम उपरकर यांनी दैनिक मुंबई तरुण भारतच्या प्रतिनिधीला देताना सांगितली. तसंच राज ठाकरेंचा कोकण दौरा झाल्यानंतर सिंधुदुर्गची जिल्हा कार्यकारिणी बरखास्त करण्यात आल्यापासून पक्षातील कार्यकर्ते नाराज असल्याचंही उपरकर म्हणाले. त्यामुळे आपण स्वतः पक्षाला रामराम केल्याचं त्यांनी मान्य केलं. त्यानंतर सातवं नाव म्हणजे शिशिर शिंदे. बाळासाहेबांचे जवळचे शिवसैनिक असणारे शिशिर शिंदे raj thackeray यांच्यासोबत अगदी सुरुवातीच्या काळापासून होते. raj thackeray यांनी शिवसेना सोडली तेव्हा शिशिर शिंदेही बाहेर पडले. 2009च्या निवडणुकीमध्ये त्यांनी भांडूप वेस्टमधून 30,000 मतांनी विजय मिळवला. 2014 मध्ये ते मनसेच्या तिकिटावर लढले, मात्र त्यांना तिसऱ्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं. पुढे 2018 मध्ये त्यांनी मनसेला रामराम करत पुन्हा शिवसेनेत प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. शिवसेनेत झालेल्या बंडाळीनंतर सध्या ते शिवसेना शिंदे गटात आहेत. त्यानंतर मनसेला सोडचिठ्ठी दिलेलं आठवं नाव म्हणजे रवींद्र धंगेकर. मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी शिवसेनेला जय महाराष्ट्र केल्यानंतर रवींद्र धंगेकर यांनी शिवसेना पक्षाला सोडचिठ्ठी देत raj thackeray यांना साथ देत मनसेमध्ये प्रवेश केला. त्यानंतर झालेल्या 2007 आणि 2012 या दोन pune पालिका निवडणुकीत धंगेकर हे मनसेच्या तिकिटावर प्रचंड मतांनी निवडून आले. त्यानंतर रवींद्र धंगेकर यांनी 2017ला raj thackeray यांची साथ सोडत काँग्रेसकडून निवडणूक लढवली. त्यानंतर नवं नाव म्हणजे नितीन भोसले. नाशिक पश्चिम मधून नितीन भोसलेंनी 2009च्या निवडणुकीत राष्ट्रवादीच्या नाना महालेंचा पराभव केला होता.
भोसलेंकडे मनसेच्या शहराध्यक्ष पदाची जबाबदारीही देण्यात आली होती. 2014 आणि 2019 मध्येही ते मनसेच्या तिकिटावर उभे राहिले, मात्र दोन्ही वेळेस त्यांना पराभव स्वीकारावा लागला. त्यानंतर 2023 मध्ये नितीन भोसलेंनी मनसेला सोडचिठ्ठी देत शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. त्यानंतर मनसेला सोडचिठ्ठी दिलेलं 10वं नाव म्हणजे मंगेश सांगळे. विक्रोळी मतदारसंघातून मनसेच्या तिकिटावर 2009 ची निवडणूक जिंकलेले मंगेश सांगळे 2014 ला पुन्हा मनसेकडूनच उमेदवार होते. मात्र शिवसेनेच्या सुनील राऊत यांनी त्यांचा 25,000 मतांनी पराभव केला. पुढे 2017 मध्ये त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यावेळी raj thackeray यांनी राजकारणात चेहरा दिला, पण मधल्या काळात बऱ्याच गोष्टी घडल्या, त्याबाबत बोलणं आता योग्य ठरणार नाही. मी पवित्र उद्देश घेऊन भाजपमध्ये प्रवेश केला आहे असं सांगळे म्हणाले. तरी मनसेतील या 10 नेत्यांमुळे मनसेला लागलेली गळती अजून संपलेली नाही. त्यात आता Vasant More यांनी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजीनामा दिलाय, त्यामुळे मनसेला जोरदार धक्का लागला आहे. तरी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी MahaMTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. धन्यवाद.